नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहतात channel journalist Anil Deshpande. Doctor Baburao Bapuji Tanpure सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणूक प्रचारानं आता वेग घेतला आहे. निवडणुकीमध्ये तीन आघाड्या रिंगणात उतरलेल्या आहेत. यापैकी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं या कारखाना बचाव कृती समितीचे प्रमुख, ज्यामध्ये अमृत पाटील धुमाळ हे आज त्यांची भूमिका मांडण्यासाठी या चॅनलवर आले आहेत. अमृतराव, नमस्कार.
नमस्कार.
आपण तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं उमेदवार उभे केले आहेत. तर या निवडणुकीत उमेदवार उभे करताना किंवा निवडणुकीला सामोरं जाताना तुमची भूमिका थोडक्यात काय सांगाल सभासदांना?
मी सर्व सभासदांना प्रथमतः नमस्कार करतो. का डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने अवसाल्यात काढला होता. या कारखान्यावरती खूप मोठ्या प्रमाणावर कर्ज आहे असं भासवून या कारखान्यावर जप्तीची कारवाई केली आणि या कारखान्याची निवडणूक होऊच नये म्हणून असा त्यांनी घाट घातला. परंतु ही बाब आमच्या निदर्शनास आली आणि मग त्या अनुषंगाने डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा राहुरी तालुक्याचं एक मोठं वैभव आहे. राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांची व कामगारांची ही कामधेनू आहे. आज राहुरी सहकारी साखर कारखाना हा खोटं कर्ज दाखवून त्याच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया जी चुकीची केली आहे आणि या चुकीच्या कारवाईमुळं आज या राहुरी तालुक्याची कामधेनू, या कारखान्याचं वैभव, या तालुक्याचं वैभव हे संपुष्टात येईल. म्हणून मग आम्ही खऱ्या अर्थाने अरुण कडू, संजय पोटे, भरत पाटील पेरणे, आम्ही सर्वांनी समविचारी लोकांनी एकत्र येऊन यावर चर्चा केली आणि डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली पाहिजे, हा कारखाना जप्त केला नाही पाहिजे. आणि मग त्यासाठी आम्ही संभाजीनगर येथे उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट अजित काळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक याचिका दाखल केली आणि कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. तर मेहरबान या राहुरी सहकारी साखर कारखान्याची जी कारवाई झालेली आहे ती बेकायदेशीर आहे, चुकीची आहे, ती कशी झालेली आहे याची संपूर्ण पिटिशन आम्ही ॲडव्होकेट अजित काळे साहेबांच्या मार्फत उच्च न्यायालयात दाखल केलं आणि त्या अनुषंगाने उच्च न्यायालयाने आदेश पारित केले डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही घेण्यात यावी. आणि आज त्या निवडणुकीला आज आम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या चेहऱ्यावर आम्हाला जे समाधान आहे, आज उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे तनपुरे सहकारी साखर कारखाना जिवंत राहिला, कामगार जिवंत राहिला गेला, तालुक्यातील ऊस उत्पादक सभासद जिवंत राहिला आणि या तालुक्याचं वैभव जिवंत राहिलं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आपण कारखान्याच्या कर्ज आहे कारखान्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यामुळं आता हा कारखाना खरंच चालू शकेल की नाही असे सगळे शेतकरी लोकांमध्ये संभ्रम आहे, तर तुम्ही काय सांगाल?
नाही, नाही. कारखान्यावर कर्ज आहे नाही आहे हा खूप मोठा विषय. कारखान्याच्या स्थापनेपासून या कारखान्यावरती अनेक स्थित्यंतरं झाली आणि मग त्या झालेल्या स्थित्यंतरामध्ये मिसमॅनेजमेंटमुळे या कारखान्याची आर्थिक स्थिती खालावली गेली. परंतु कारखान्यावर फार मोठं कर्ज आहे, कारखाना आर्थिक संकटात सापडलेला आहे असं आम्ही मानणार नाही. परंतु ही फक्त भोकाडी केली गेली तर कारखाना आर्थिक संकटात आहे, आर्थिक, पण त्याच्यामागे खूप मोठं राजकीय षडयंत्र होतं. हा कारखाना बंद पाडून कुणाच्या तरी घशात घालण्याचा हा खूप मोठा डाव होता. हे आमच्या सगळ्यात लक्षात आल्यानंतर आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आणि उच्च न्यायालयाने आपल्याला हा न्याय दिला आणि आज ह्या कारखान्याची निवडणूक होऊ घातलेली आहे. याच्यामध्ये आम्ही कारखाना बचाव कृती समितीने मी माझे 13 संचालक उभे केलेले आहेत. ते सगळे उच्च शिक्षित आहेत आणि आम्हाला खात्री आहे हे 13 संचालक कारखाना चालवण्यासाठी सक्षम आहे. आम्हाला कल्पना आहे तर तिथं असताना कारखान्याचे कामगार असतील, त्यांचे कामगारांची देणी थकलेली आहे पगाराची, ती देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. परंतु कारखाना पहिला चालू करणं हा खरा प्रामाणिक हेतू राहील, तो महत्त्वाचा आहे. कारखाना चालू झाला तर कामगारांचे पगार चालू होतील. त्या दृष्टीने कामगारांनी आम्हाला सहकार्य करावं. तर आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो का ज्या अर्थी आम्ही उच्च न्यायालयाकडून कारखान्याची निवडणूक व्हावी आणि कारखाना सभासदांच्या मालकीचा राहावा हा उच्च न्यायालयाने आम्हाला खूप मोठा दिलासा दिला. राहुरी तालुक्यातील शेतकरी कामगारांना भावी पिढीला हा खूप मोठा दिलासा दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे का आम्हाला जर 13 संचालकाला कारखाना बचाव कृती समितीच्या या उमेदवारांना राहुरी तालुक्यातील ऊस उत्पादक सभासदांनी जर आम्हाला निवडून देण्याचं संधी दिली तर निश्चितपणे आम्ही कारखाना चालू करू, चालून दाखवू आणि कारखान्याच्या कामगारांनाही न्याय देण्याचं काम आम्ही करू.
संधी दिली. आपण कोणाकोणाचं सहकार्य घेणार असं म्हणाला होता कारखाना चालवण्यासाठी?
तर कारखाना चालवण्यासाठी आता प्रथमतः आम्हाला राहुरी तालुक्यातील ऊस उत्पादक सभासदांचं फार मोठं सहकार्य लागेल. राहुरी तालुक्यातल्या कारखान्याच्या कामगारांचं सहकार्य लागेल आणि जर आम्हाला विजय निश्चित मिळाला तर आम्ही सर्वांना या तालुक्यातील सर्व आजी माजी जे काही पदाधिकारी असतील, कर्मचारी असतील, जे काही ठराविक वर्गाला आम्ही हा कारखाना सुरू करण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सॉरी एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्याशी आम्ही सर्व शिष्टमंडळाने जाऊन राहुरी तालुक्यातील ऊस उत्पादक सभासद कर्मचारी यांना घेऊन जाऊ आणि जी कारखान्याची झालेली सद्य परिस्थिती ती त्यांना आम्ही त्यांच्यासमोर मांडू. आणि मला
शासकीय मदत मिळवण्याचाही आपल्याला आशा आहे का?
आहे ना, कारण इतर नगर जिल्ह्यातील इतर सहकारी साखर कारखान्याला केंद्र सरकारची एक स्कीम आहे,
त्या स्कीममधनं मोठ्या प्रमाणावर कर्ज मिळालं तसं आपल्या कारखान्याला मिळू शकतं असं.
म्हणजे हो मिळू शकतं जर तुम्ही.
आणि आपण असं म्हणाला की कारखान्यावर कर्ज नाहीत आणि कारखान्याची मोठ्या प्रमाणावर येणी वसूल झाली तर कर्ज मग तेवढी रक्कम त्यापेक्षा जास्त येण्याची रक्कम.
हो, त्या दृष्टीने आमच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, त्या दृष्टीने सगळे पेपर्स आमच्याकडे आहेत. जर आम्हाला सभासदांनी न्याय दिला तर निश्चितपणे आम्ही त्या संदर्भात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहोत. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे का ह्या कारखान्याच्या जे कर्ज दाखवलं आहे, अशी जी भोकरीत निर्माण केलेली आहे, त्याला आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत आणि हा कारखाना कर्जमुक्त करण्यासाठी न्यायालयाचा आधार घेऊन कारखाना आम्ही कर्जमुक्त करणार.
कारखान्यांनी जितक्या कोटीचं कर्ज काढलं होतं त्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणावरती त्या कर्जाच्या रकमेच्या कितीतरी अधिक पटीनं व्याज पोटी कारखान्यानं जिल्हा बँकेकडे जमा केलं आहे. त्यामुळं किती प्रमाणामध्ये व्याज वसुली करावी याबाबत काही नियम आहेत की नाही असा एक प्रश्न शेतकरी सभासद विचारत असतात. आज आपण या ठिकाणी यांची भूमिका या चॅनलवर येऊन आपण कारखाना बचाव कृती समितीची भूमिका मांडली, त्याबद्दल आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
परंतु एक खात्री आहे की जर कारखाना चालला तरच या अडचणी कमी होतील. सभासदांच्या बाबतीत विषय असा आहे की त्यांनी तर डोक्यात एक खुनगाठ बांधली पाहिजे की उद्या सकाळी जर हा कारखाना लिक्विडेशनमध्ये गेला, पांडुतात्या किती जमीन आहे आपली, तुमची किती आहे स्वतःची? 30 एकर आहे. तर तिला जर जपून ठेवायचं असेल, हा नाही खरं सांगतो मी, विचार करायला लागणार आहे हो तुम्हाला या गोष्टीचा, की हा कारखाना लिक्विडेशनमध्ये जर गेला, जे मागचं संचालक मंडळ आहे ते तर कंबर मोडणार आहे, ते तर काय बाबा कायदेशीर प्रक्रिया ती होणारच आहे, परंतु सभासदांना सुद्धा त्यांच्या सातबाऱ्यावर याचा बोजा जाऊ शकतो. कृपया याचा विचार करा, कारण की कारखान्याची देणी ती काही चुकणार नाही आहे, सरकारची देणी काही चुकणार नाही आहे. म्हणजे बुडवला कारखाना पैसे म्हणजे विकून टाकला म्हणजे संपलं असं नाही आहे. तुम्ही कारखान्याचे सभासद हे कारखान्याचे मालक असतात, त्याच्यामुळं जसं तुम्हाला फायद्यामध्ये तुमचा अधिकार आहे तसं तुमचा तोट्यामध्ये सुद्धा संबंध आहे. त्याच्यामुळं तिथपर्यंत एखादा माथे फिरू जर असेल ना, तो तिथपर्यंत नेऊन ठेवेल की बा या सातबाऱ्यावर बोजे चढवा, या कारखान्याचं देणं बाकी होतं, या माणूस हा कारखान्याचा सभासद होता, याच्या शेअरच्या रकमे इतकं याच्यावर बोजा चढला पाहिजे. म्हणजे तुम्ही जरी 15,000चं एक शेअर घेऊन आलेले आहेत, परंतु तो 100मधला एक शेअर, मग जर समजा 1000 कोटीचं नुकसान आहे तर तेवढं तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर चढणार आहे. त्याच्यामुळं विचार करा, आपल्याला बँकेचं काय एखाद्या पतसंस्थेचं कर्ज जरी असलं तर माणसाला झोप येत नाही. सातबाऱ्यावर जर एखादी एंट्री आली तर परेशान असतो शेतकरी. तर अशी जर अवस्था झाली तर तुम्हाला हे लोक सोडवायला येणार नाही, ही लोक वाचवायला येणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही आता सुज्ञवान, तुम्हाला जर वाटत असेल अमृत धुमाळ जे काही करतोय, जो संघर्ष करतोय, त्याच्यासाठी आपल्याला त्याला मदत केली पाहिजे.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीनं 21 पैकी 13 जागांवर आपले निवडणूक उमेदवार रिंगणात उतरवलेले आहेत. देवळाली प्रवरा गटामध्ये ढूस आप्पासाहेब भीमराज, मुसमाडे सुखदेव माधवराव, वाकडे सोमनाथ लक्ष्मण असे 3 उमेदवार कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं निवडणूक रिंगणात आहेत. तर टाकळीमिया गटामध्ये पोटे संजय सैराम, शिंदे सुधाकर भाऊसाहेब असे 2 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आरडगाव गटामध्ये कल्हापुरे अनिल भाऊसाहेब, डोंगरे अरुण बिरुदेव असे 2 उमेदवार कारखाना बचाव कृती समितीतर्फे निवडणूक रिंगणात आहेत. राहुरी गटामध्ये गाडे अरुण चंद्रभान, डवले सुभाष लक्ष्मण असे 2 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अनुसूचित जाती जमाती मतदार संघामध्ये खामकर हरिभाऊ गुंडाजी हे कारखाना बचाव कृती समितीचे उमेदवार आहेत. तर महिला प्रतिनिधी म्हणून धुमाळ शैलजा अमृत व पवार लताबाई गुलाबराव हे निवडणूक रिंगणात आहेत. तर इतर मागास प्रवर्ग मतदारसंघामध्ये इंगळे दिलीप दादासाहेब हे कारखाना बचाव कृती समितीचे उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांचं निवडणूक निशाणी किटली आहे. कारखाना बचाव कृती समितीनं गावोगाव मतदारांच्या गाठीभेटी घेऊन, कॉर्नर मीटिंग घेऊन निवडणूक प्रचाराची रणधुमाळी उडवलेली आहे. केवळ कारखाना बचाव कृती समितीनं उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आणि म्हणून कारखाना अवसायनात्मक काढण्याची प्रक्रिया थांबली. उच्च न्यायालयाच्या आदेशानं ही निवडणूक होत आहे, अन्यथा कारखान्याचं अस्तित्व संपल्यातच जमा होतं. हा या निवडणूक प्रचारातला कारखाना बचाव कृती समितीचा मुख्य गाभा आहे. त्या आधारानंच ही निवडणूक होत असल्यामुळं या सर्वाचा आपल्याला मतदार, सुज्ञ मतदार आपल्यावर विश्वास टाकतील असा विश्वास कारखाना बचाव कृती समिती व्यक्त करीत आहे. कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं या बचाव कृती समितीचे औरंगाबाद हायकोर्टात खंडपीठात बाजू मांडणारे ॲडव्होकेट अजित काळे, त्याचबरोबर एक उमेदवार देवळाली प्रवरा गटातील आसाराम अप्पासाहेब भीमराज ढूस यांनी गटागटात गावोगाव निवडणुका घेऊन सभा, निवडणुकीच्या सभा घेऊन या सभांमधनं आपली भूमिका, शेतकरी कारखाना बचाव कृती समितीची भूमिका सभासदांसमोर मांडलेली आहे. आता निवडणुकीत मतदार आपल्याला निश्चितपणे कौल देतील आणि आपणच कारखाना सुरू करणार असा दावा कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं केला जात आहे. कारखाना बचाव कृती समितीचे नेते अजित पाटील कदम, अमृत पाटील धुमाळ, त्याचबरोबर ॲडव्होकेट अजित काळे, आप्पासाहेब ढूस या सर्वांनी गावोगाव मतदारांच्या गाठीभेटी घेऊन जनजागृती केली आहे आणि असा एक विश्वास कारखाना बचाव कृती समितीनं व्यक्त केला आहे की शेतकरी सभासद निश्चितपणे आम्हाला कौल देतील. 31 मे रोजी कारखाना कार्यस्थळावरच छत्रपती शिवाजी प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये मतदान होणार आहे. मतदार ची आळवणी, सर्वच मतदारांची आळवणी या तीनही आघाडीतील यांनी केली, आघाड्यांनी केली आहे. बघूया मतदार कौल कोणाला देतात ते. आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.